एन ए बी संचलित एन ए बी ममता मूकबधीर विद्यालय व राजीव गांधी अंधशाळा यांच्या संयुक्त विद्यमाने नागपंचमी उत्सव पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ममता मूकबधीर विद्यालयाचे सेवानिवृत्त सहशिक्षिका नीता देशपांडे मॅडम व सेवानिवृत्त माजी मुख्याध्यापिका सौ माधुरी शिंगाडे मॅडम होत्या. यावेळी माता पालकांच्या हस्ते व कर्णबधीर आणि अंध विद्यार्थिनींच्या हस्ते पूजा करण्यात आली. सर्वांनी नागपंचमीच्या पारंपरिक गाण्यांनी वातावरण भक्तिमय वातावरणात नागपंचमीचे फेरे केले. नागदेवतेच्या प्रतिमेचे पूजन पारंपरिक विधीनुसार करण्यात आले. कार्यक्रमात पारंपरिक फुगडीसारखे खेळही खेळवण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम विद्यार्थिनींनी आणि माता पालक शिक्षकांनी एकत्र येऊन साजरा केल्यामुळे वातावरण उत्साही व आनंददायी झाले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ मेधा जोशी मॅडम यांनी केले.